हॅलो, कशा आहात तुम्ही? I hope मस्त असाल तुम्ही. तर प्रज्ञा बनवत आहे बायकांचा सर्वात आवडता पदार्थ. तर आपण बघूया काय बनवत आहे. तुम्ही गेस करा काय बनवत असेल, ज्या बायका नेहमी बनवतात आणि त्यांना खूप आवडतं
जाना माना पदार्थ.
आणि एकदम पौष्टिक असतं तो.
कमेंट करून नक्की सांगा.
कमेंट्स करून नक्की सांगा कोणता पदार्थ आहे तो.
घराघरामध्ये बनला जाणारा पदार्थ
आणि बायकांच्या एकदम जिव्हाळ्याचा येतो,
आणि आवडीचा पदार्थ.
त्यांना खूप आवडतो. नक्की झटपट झटपट कमेंट्स करा एकदम फास्ट. कोण पहिले करते कमेंट ते बघूया आपण.
चलो बाय, चलो बाय. कॅमेरा इकडे आला होता. मग बघा काय बनवते.
हे बघा आता पौष्टिक एकदम झटपट पदार्थ बनवत आहे प्राण्या. छोटा कुकर घेतला पोरे,
हा
छोटा कुकर घेतला.
हा थोडंच करायचं ना, चपाती पण आहे.
एक चपाती. तुमची तर पाऊस सुरू झाला का? आमची तर सकाळपासून पाऊस आहे आणि ते पण खूप वादळी वाऱ्यासहित पाऊस आहे आणखी.
मी आलीच पाहिजे असं थोडी ना. मुझे बहुत परेशानी हो रही है.
पाऊस बघा किती पडतोय.
हे फक्त झाडावरचं पाणी दिसतंय, ॲक्च्युली पाऊस येतोय. काय काय टाकलंय, काय काय टाकलं पदार्थ,
नाही का? अद्रक लसूण पेस्ट, कांदा, टोमॅटो, थोडासा बिर्याणी मसाला टाकलाय, कोथिंबीर, जिरे आणि थोडंसं दही टाकलंय आणि त्याच्यात सोयाबीन टाकले. सोयाबीन पहिल्यांदा मी गरम पाण्यामध्ये भिगोकर धोकर लिए थे.
म्हणजे ते शिजतात लवकर.
शिज शिजण्यासाठी नाही असं, पण ते कुकरला लावल्यावर शिजणारच, पण ते घाण असतात ना, तर तो धुवायला पाहिजे तशी.
नाही नाही ते गरम पाण्यात केल्यानंतर लवकर शिजतात असंच ते, नाही तर कच्चे राहतात. कुकरमध्ये लावा नाही तर कशात लावा.
हा का?
हो, त्याच्यासाठीच ते स्ट्रिक असते ती. तू असं टाकून बघ कधी शिजणार पण नाही, ते वरतून शिजल्यासारखंच ते अजून कच्चं राहतं.
हा का?
हम्म. बहुत एक्सपीरियंस लिया उसका.
अच्छा, एक्सपीरियंस बंदा है ये,
फिर
इस बंदे को एक्सपीरियंस.
इसको बहुत पहले से ही एक्सपीरियंस है मुझे ये सोयाबीन का. ये देखो माणगे
काय आणखी?
और क्या.
खूप पाऊस पडतोय इथे. तुमच्या इथं पडतोय का पाऊस? तुमच्या इथं पाऊस पडत नसेल तर आमच्याकडचा घेऊन जावा, कारण की आमच्या इथे सकाळपासून पाऊस पडतो.
<laughs> ते पण जोरदार. ये देखो लुक कैसा हो रहा है, लुक एट दिस. हे बघा बेल कशी बेल, कशी वाटली बेल, आवडली का नक्की सांगा मला. पावसामुळे नाही येत मच्छर.
पाऊस खूप जवळ आहे, जोरात यायला जोरात यायला लागला.
हम्म. दिवसभर पाऊस आणि चोवीस तास होऊन जाईल आता. पदार्थ तयार होत आहे एकदम पौष्टिकवाला. तर भेटू आपण थोड्याच वेळात.